नमस्कार मित्रांनो, हे केळीच्या पिकामध्ये हे खालचे पिवळे पानं जे आहेत ते काढून घेत जावा. हे पिवळे पडलेले म्हणजे हे अगोदरचे पानं असतात. वय भरल्याच्या नंतर ते पानं पिवळे पडतात किंवा हे काही असं सुटून जातं ह्याच्यातून. मग हे असं काढून <clears throat> एक साईडला टाकायचं, म्हणजे एका साईडला म्हणजे मल्चिंग केल्यासारखं पण होते, गवत पण येत नाही त्याच्यात. हे मध्ये आपल्याला फिरायला पण जागा होती आणि परत एक म्हणजे एक आड एक टाकायचं. <clears throat> एका सरीमध्ये आपण काढलेला ही सगळा पानं टाकायचे. आता हे बघा, हे अगोदरचे आमचे हे आहेत, म्हणजे अगोदर जेव्हा बागेची हार्वेस्टिंग झाली त्यावेळेस आम्ही कट केलेले होते. एकतर गवत पण येत नाही आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, केळीच्या ज्या मुळे आहेत ते एकदम जमिनीला समतल असं वाढत राहतात, कारण लई खोल जात नाहीत. आता बघा ह्याच्या खाली मुळ्या बघा तुम्ही, आणि ह्याचाच खात होते आणि हेच खात आता. आता हे बघा, बघा हे केळीच्या मुळ्या आहेत बघा ही सगळ्या, बघा ही कशा आहेत. बघा हे बघा, हे पांढऱ्या लाल बघा, हे सगळ्या हो का केळीच्या बघा मुळ्या कशा पसरल्या आहेत आणि ह्याचाच खात होते. म्हणजे की बाबा ह्याला बाहेर पण काढून नाही टाकायचं. आपण सहसा जास्त करून तर हे असं <clears throat> चगळ असलेलं बाहेर टाकतो, पण बाहेर टाकायची गरज नाही. हे जाग्यावर कुजून जाते आणि त्याचाच खात तयार होते. आणि याच्या मुळ्या काही जास्ती खोल जात नाहीत केळीच्या, वरल्यावर त्यांनी पूर्ण ते खाऊन टाकतात, गवत तर येणारच नाही. आणि दुसरी गोष्ट सांगू का तुम्हाला, हे जे खोड आहेत हे लय फास्ट कुजतेत, पावसाळ्यात तर लईच भयानक कुजतेत फटाफट. हे बघा, हे बघा, आता तुम्हाला हो का इथल्या इथंच दाखवतो. हो का, हो का, हे सगळ्या मुळ्या केळीच्याच आहेत आई. आणि हे भरपूर लांबवर पण पसरतात बरं का, त्याच्यामुळे ही पालापाचोळा म्हणलं तर बाहेर काढून टाकायचंच नाही. आणि हे खाली या साईडचे तेवढे पानं काढत जा, म्हणजे जरा केळी पण चांगली दिसते आणि जरा आपल्याला पण ते करपा बिरपा आलाय काय की असं वाटतंय. ते करपा नसते, हे अगोदरचे जुने पानं आहेत खालचे. एकतर ह्याचं वय पण झालेलं असतं आणि ह्याने ह्या बुडावर मॅच पण होत नाही, त्याच्यामुळे त्यांना सुटते. बघा, हे आता खालचे असे आहेत पण हो का बघा हे झाडवर एवढे वरते नाही, समजलं. चला धन्यवाद.